आज माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अविनाश हिरालालजी माकोडे यांच्यावर काही लोकांनी टीका टिप्पणी केली, त्याच्यावर मी प्रतिउत्तर देत आहे. आज एक हास्यास्पद व्हिडिओ बघितला मी बिरजू रघुवंशीचा आणि ते म्हणतात की अविनाशजी माकोडे हे आले नाही. आपणास सांगू इच्छितो, कारण ते मिटिंगला गेले होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, हिरालालजी माकोडे त्याचे वडील हे जुने कार्यकर्ते आहे. आणि मला एकच म्हणायचं, बिरजू रघुवंशीला स्वतःच आपण अस्तित्व सांगायची गरज नाही. मला तुम्हाला असंच म्हणायचं, मी स्वतःला दुसरा संजय राऊत समजत आहे का? मला येत नाही समजून राहिलं. सकाळ, संध्याकाळ, दुपार उठले का बहीण इंस्टाग्रामवर बिरजू रघुवंशी, बिरजू रघुवंशी. कोणते काम केले? कोणते काम केले? तू एक साधा पत्रकार आहे. इथं चेंबर नाही, तिथं कचरा आहे, इथं हे आहे. तू फक्त पत्रकार लोकांचे काम करू शकतो, तू राजकारणी राहू शकत नाही. तू व्यवसायावर टिप्पणी करतो, तो मटण कापतो, असं करतो, त्यानं कोणते काम केले? अरे बाबा, अविनाश माकोडेनी मला किती वेळा फोन केलेले आहे, दादा त्या पोराची ऍडमिशन करायची आहे, 15,000 रुपये माफ कर. आता हे तुला सांगत बसू का? तू दुसरा सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोडे पाषाण, शोभत काय यार बिरजू? आणि पोद्दार साहेब फिरून आले. अरे फिरेल ना तो, त्यांनी तर फिरो, आशिष जयस्वालने फिरो, फिरते का? पोद्दार हा हाडा मासाचा माणूस आहे, तो फिरणारच. फिरो आशिष जयस्वालले, फिरो एकनाथ शिंदेले. सांगून आला पोद्दार साहेब फिरून आले, मॅनेज केलं असं. शोभते का तुला? त्या कोणता नेता फिरून आला त्यासोबत? 2 मिनिटांसाठी गोविंदाला मटन मार्केट पाशी गायब होते आणि स्वतः फिरत. सांग, आशिष देशमुख आणि गडकरी साहेबांची जेव्हा विधानसभेचं प्रचार होतं तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला उड्डाणपूल करायचं आहे. तू साहेब तुम्ही विचार करा, काम कोण करणार आहे? एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बीजेपी.